काय सांगाल, आपल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रेल्वे स्टेशनला नाव द्यावं म्हणून गुन्हे न- नोंद झालेले आहेत तर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे बीड रेल्वे स्थानकाला द्यावं म्हणून आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आंदोलन व मोर्चे काढ काढले होते, परंतु आमच्यावर प्रशासनाने का गुन्हे दाखल केले. पण आज य- ह्या बॅनरला आमचा आक्षेप आहे की नाव अजूनही घोषित न झा होता हा कुठंतरी ब- समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची या या बॅनरच्या माध्यमातून एक भावना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी कित्येक तरी वेळेस आंदोलनं सुरू आहेत, अजूनही आंदोलन चालूच आहेत, पण बाबासाहेबाचं नाव हे द्यावं म्हणून आमच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि आज खुलेआम अ, या ठिकाणी बॅनर लावण्यात येत आहे की स्वर्गवासीय गोपीनाथ मुंडे यांचं नाव रेल्वे स्थानक असं नाव डायरेक्ट जाहीर करण्यात येत आहे. मग अशावरती कारवाई का पोलीस प्रशासन करत नाही? ठीक आहे की बा आमचा या बॅनरला विरोध नाही, परंतु आमचा या नावाला विरोध आहे, कारण या बीड रेल्वे स्थानकाला नाव देण्यासाठी व रेल्वे बीड स्था बीड जिल्ह्यामध्ये यावा म्हणून आ, प्रत्येक अ, बीडच्या नागरिकांचा सहभाग आहे. यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तीचा सहभाग नाही. फक्त महामानवाचं नाव त्या ठिकाणी लागावं म्हणूनच आमची अशी मागणी होती. बस एवढंच मी सांगायला, या अशा बॅनरवरती कारवाई करावी.